तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सॉरी इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय एक पॉईंट दोन अभ्यासणार आहोत. घटक आहे संख्या आणि संख्या पद्धती. त्यातील स्वाध्याय आहे एक पॉईंट दोन. नवनीत प्रकाशनाची जी मार्गदर्शिका आहे त्यातील ही जे मार्गदर्शिका आहे त्यातील स्वाध्याय दोन हजार सव्वीस जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीत मार्गदर्शिका जी आहे त्यातील स्वाध्याय एक पॉईंट दोन आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत क्लासेस घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची आवश्यकता आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईल. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न संख्या आणि संख्या पद्धती. घटक आहे संख्या आणि संख्या पद्धती. गणित या विषयाची तासिका आहे. पहिला घटक संख्या आणि संख्या पद्धती, त्यातील स्वाध्याय एक पॉईंट दोन मधील पहिला प्रश्न सतरा कॉमा आठ कॉमा एकवीस कॉमा तेरा कॉमा एक्केचाळीस कॉमा दोन कॉमा सत्तावीस कॉमा एकतीस कॉमा एकावन्न या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज किती? दिलेल्या संख्यापैकी मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? संख्या काय आहेत पहा, सतरा, आठ, एकवीस, तेरा, एक्केचाळीस, दोन, सत्तावीस, एकतीस आणि एकावन्न. ह्याच्यापैकी आपल्याला काय करायचे? मूळ संख्या शोधायचे आणि त्यांची बेरीज करायचे. काय करायचे? मूळ संख्या यापैकी कोणत्या आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी शोध घ्यायचा आहे त्यांचा. दिलेल्या संख्यापैकी मूळ संख्या त्यांची आपल्याला काय करायचे? बेरीज करायचे. तर चला, पहिली संख्या काय? सतरा. सतरा ही मूळ संख्या आहे दादा. अधिक दुसरी संख्या काय? एकवीस. एकवीसला दुसरी संख्या काय? आठ. आठला दोनने भाग जातो, मूळ संख्या नाही. तिसरी संख्या एकवीसला सातने तीनने भाग जातो, मूळ संख्या नाही. त्याच्यानंतरची मूळ संख्या कोणती आहे? तेरा. अधिक त्याच्यानंतरची संख्या काय? एक्केचाळीस. ही मूळ संख्या एक्केचाळीस.
अधिक दोन ही मूळ संख्या आहे, अधिक सत्तावीस मूळ संख्या नाही, तीन न नऊ न भाग जाते सत्तावीसला, सत्तावीस ही मूळ संख्या नाही. त्यानंतर काय एकतीस, एकतीस ही मूळ संख्या आहे. एकावन्न मूळ नाही, तीन न भाग जातो एकावन्नला, सतराने भाग जातो. मग संख्या मूळ संख्या काय काय मिळाल्या आपल्याला? सतरा, तेरा, एक्केचाळीस, दोन आणि एकतीस. यांची बेरीज करा, ही एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, चार आणि तीन सात, सात आणि सात चौदाला चार, हातचा एक, तीन आणि हातचा एक चार, चार आणि चार आठ, नऊ, दहा. काय आली बेरीज? एकशे चार. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी एकशे चार. बऱ्याच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. स्वरा मेमाने, आदिती नरखेडकर, ठाकूर, थोरात, वाठोरे, माकोडे, लोमटे, शौर्य, सुरेकार, पगारे, सुर्वे, लाखन, परी, गडकर. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिले विधान का आहे? शून्य ही विषम संख्या आहे का? नाही. नैसर्गिक संख्येचे प्रकार पडतात कोणते? समसंख्या, विषम संख्या हे नैसर्गिक संख्येचे. मग शून्य ही नैसर्गिक संख्याच नाही, त्याच्यामुळे सम नाही, विषम नाही, सम ही नाही. शून्य काय मूळ संख्या आहे का? नाही. शून्य ही विषम संख्या ही नाही आणि समसंख्या ही नाही. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येते. काय येते उत्तर? पर्याय क्रमांक डी, शून्य ही समसंख्याही नाही आणि विषम संख्याही नाही. शौर्य पाटील, थोरात, शौर्या सूर्यकार, सिद्धांत ठाकूर, परी, स्वरा आठवले, सुर्वे, सई ब्राह्मणे, तेजस्विनी लाखन, गडकर, आठवले, भाग्यश्री, अजिंक्य धपाटे, सोनाली पाटील, निर्वळ, ठाकूर, खुशी माळी, पगारे, गडकर, श्रावणी बिराजदार, झांबरे, पाटील. छान, व्हेरी गुड. चला पारखे. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, तीनची दर्शनी किंमत आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील तीनची स्थानिक किंमत यातील फरक. पहा, कोणत्याही संख्येची दर्शनी किंमत, कोणत्याही संख्येची दर्शनी किंमत तीच संख्या असते. कोणत्याही संख्येची दर्शनी किंमत तीच संख्या असते. मग तीनची दर्शनी किंमत काय असेल? तीनच असेल. दर्शनी म्हणजे डोळ्याला दिसणारी दर्शनी किंमत काय येईल? दर्शनी किंमत बरोबर तीन. त्यानंतर छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील तीनची स्थानिक किंमत किती? तीनची स्थानिक किंमत किती? तर या तीनची स्थानिक किंमत तीनच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत म्हणून तीनच्या पुढे चार शून्य द्या, किंवा एकक दशक शतक हजार दस हजार तीस हजार, तीनची स्थानिक किंमत तीस हजार. यातील फरक म्हणजे या तीस हजारातून तीन वजा करा, दहा मधून तीन गेले सात राहिले, इथं राहिले नऊ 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 दोन. उत्तर काय असेल? एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव हे उत्तर असेल. एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. चला वेदिका परगे सरजींना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी, भरपूर विद्यार्थ्यांनी मेसेज पाठवलेत, त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? काय म्हणतंय? तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? दोन्ही मूळ संख्या आहेत का? सत्त्याण्णव मूळ आहे पण तेहतीस मूळ आहे का? तेहतीसला तीनने भाग जातो, अकराने भाग जातो, मूळ नाही. दोन्हीही मूळ संख्या नाहीत, पर्याय ए येणार नाही. बी दोन्ही सहमूळ. चला सहमूळ आहेत कारण की या तेहतीस आणि सत्त्याण्णव या दोन्हीही संख्यांना कुठल्याच एका संख्येने भाग जात नाही, म्हणून या काय आहेत? सहमूळ. दोन्ही अकराचे गुणित आहेत, अकराच्या पाड्यात आहेत का? अकराच्या पाड्यात तेहतीस आहे पण सत्त्याण्णव आहे का अकराच्या पाड्यात? नाही, नव्याण्णव येते. दोन्ही समसंख्या आहेत का? एक बी समसंख्या नाही दोन्हीपैकी, म्हणजे काय आहे? दोन्हीही एका आहेत सहमूळ संख्या येतात. ही सहमूळ संख्यांची जोडी आहे तेहतीस आणि सत्त्याण्णव. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. दोन्हीही काय आहेत? या सहमूळ संख्यांची जोडी आहे. आलं का लक्षात? चला श्रीदेवी, स्वरा, शौर्य, बांगरे, मुळे, पाटील, तेजस्विनी, झांबरे सर तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. आराध्या, श्रेयस ठाकूर, ब्राह्मणे, रिद्धी राहुल भगत, माळी प्रमोद, मुळे सूर्यकार, तेजस्विनी गायकवाड, गोरे सॉरी राजमाळी, आदिती रोहित, अजिंक्य परी, सोनाली पाटील, समृत, वेदिका बलकी, भक्ती नरखेडकर, परी विश्वेकर, धपाटे पाटील, गडकर, विश्वेकर, श्रेया विश्वेकर. तुम्ही बऱ्याच दिवसानंतर दिसलात बघा. हम्म असं कसं? चला, श्रेया विश्वेकर, तुमचं आम्ही नाव काढतो, त्याला तुम्ही आहात आणि ते सही नाही आज. सई कुठे गेली? सई गवारे. चला, पाचवा प्रश्न. चला, श्रेयांश आणि शौर्य, शौर्य बिराजदार, तुम्हाला वाढ शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखी असते? काय म्हणतंय? दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते. पहा, आपण जर हे चार हजार शहाण्णव आणि इथं हे एक जर घेतलं चार हजार एकशे शहाण्णव आणि हे नऊ हजार दोनशे दोनशे अठ्ठेचाळीस, तीन हजार चारशे तेवीस. पहा, हे आपण इथं चार हजार नव्वद घेऊ, चार हजार एकशे एक्क्याण्णव घेऊ, चार हजार दोनशे ब्याऐंशी घेऊ आणि हे तीन हजार चारशे तेवीस. आता पहा, या एकची स्थानिक किंमत एक आहे आणि याची किती आहे? शंभर आहे. या दोनची स्थानिक किंमत दोनशे आहे आणि या दोनची दोन आहे. या तीनची तीन आहे, या तीनची किती आहे? तीन हजार आहे. आणि या शून्यची स्थानिक किंमत शून्य आहे आणि याची बी काय शून्य येते. म्हणजे शून्यची स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखी असते. शून्यची स्थानिक किंमत तुम्ही शून्य कुठेही ठेवा, चाळीस लाख ब्याण्णव हजार तीनशे अठ्ठेचाळीस हे शून्य इथं आहे, ह्याची स्थानिक किंमत शून्यच, किंवा इथंही शून्य घेतलो तर ह्याची स्थानिक किंमत शून्य. आणि हेच आपण या चारची स्थानिक किंमत चाळीस लाख इथे आहे, आणि या चारची स्थानिक किंमत चाळीस येते, बदलली का नाही? शून्याची स्थानिक किंमत बदलत नाही. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेऊ शकतास किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. प्रश्न क्रमांक सहा, चार कॉमा पाच कॉमा शून्य आणि तीन या अंकापासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या म्हणते. काय म्हणतंय? लहान पाच अंकी संख्या. कंसात काय म्हणते? अंक पुनरावृत्त होऊ शकतात. संख्या कोणती? पाच अंकी लहान संख्या. काय करायचं आपल्याला? लहान किती अंक दिलेत? एक, दोन, तीन, चार अंक दिलेत. मग चार अंकापासून चार अंकी अगोदर बनवा. लहान संख्या बनवायची म्हणजे काय करायचं? दिलेल्या अंकापैकी लहान अंक अगोदर घ्या. लहान अंक शून्य आहे, घेता येत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा तीन, त्याच्यानंतर शून्य, चार, पाच, हे तीन हजार पंचेचाळीस झाली. पण आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी काय म्हणतंय? पाच अंकी म्हणतंय, एक, दोन, तीन, चार. मग आपल्याला लहान जर संख्या बनवा म्हणलं तर आता ही चार अंक आहेत, आपल्याला बनवायचे पाच अंकी. मग किती अंक कमी पडू लागले? तर एक अंक कमी पडू लागलाय. मग काय करायचं? जेवढे अंक कमी पडू लागले तेवढे लहान अंक घ्या. हे तीन, शून्य, शून्य, चार, पाच, तीस हजार पंचेचाळीस हे उत्तर येईल. तीस हजार पंचेचाळीस पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी, तीस हजार पंचेचाळीस, पर्याय क्रमांक बी. आलं? चला, माधुरी शिंदे, सॉरी सानिका महादेव शिंदे, शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. चला धन्यवाद बाळा. चला आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. तक्ष कांबळे, शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभकामना. चला सानिका, रितिका घागरे, भोंडगे, गरड, रोहित कदम, पाखरे, स्वराली पिंगळे, श्रावणी बिराजदार, सिद्धांत, आराध्या भोंडगे, थोरात, येवते, मानवी धपाटे, बिन्नी निर्वळ, तेजस्विनी इंगळे, टिकाते, चला काय म्हणते पहा, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? एन या नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. त्यातील पहिला पर्याय काय आहे? यांचा वर्ग मोठा आहे यांच्या घनपेक्षा. काय म्हणतंय? यांचा वर्ग हा मोठा आहे यांच्या घनपेक्षा. तर आपल्याला या ठिकाणी पहा आपण काय करू, एन म्हणजे एक न कोणतीही नैसर्गिक संख्या, एन काय म्हणतंय कोणतीही नैसर्गिक संख्या, समजा एन बरोबर कोणताही एक अंक घ्या, एन बरोबर एन बरोबर दोन घेऊ आपण. काय करू, एन बरोबर दोन. मग इथं काय म्हणलं, एनचा वर्ग मोठा आहे एनच्या घनपेक्षा. मग एनची किंमत ठेवा, हे दोनचा वर्ग, एनची इथं दोनचा घन, दोनचा वर्ग चार मोठा आहे म्हणतंय, दोनचा घन किती आठ पेक्षा. हे येईल का नाही. पुढं काय म्हणतंय, यांचा घन, यांचा घन मोठा आहे. एक मिनिट थांबा, पर्यायामध्ये पाहू द्या मला. यांचा घन मोठा आहे यांच्या वर्गापेक्षा. चला आपण जर एखाद्या ठिकाणी काय म्हणते बघा, तर इथं काय म्हणते पर्याय क्रमांक दोन, यांचा घन मोठा आहे यांच्या वर्गपेक्षा. चला बरोबर आहे. इथं जर आपण दोन घेतलं तर दोनचा घन आठ आणि इथं दोनचा घन दोनचा वर्ग चार, आठ मोठंच आहे. त्यानंतर इथं काय म्हणतंय, यांचा वर्ग वजा यांचा घन, यांचा वर्ग चार वजा यांचा घन आठ, हे शून्यपेक्षा मोठा आहे. नाही, हे वजा होऊ लागले, शून्यपेक्षा लहान आहे. एन हे शून्यपेक्षा मोठा आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. काय येते? पर्याय क्रमांक चार, एन हे शून्यपेक्षा मोठं आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. एन हे शून्यपेक्षा मोठा आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आणि हे पण येते, पर्याय क्रमांक बी पण उत्तर येते. पहा, हे यांचा घन मोठा आहे यांच्या वर्गपेक्षा, यांचा घन मोठ नाही, येणार नाही. का येणार नाही तुम्हाला सांगतो मी आता. इथं हे दोन नंबरचं विधान का येणार नाही सांगतो तुम्हाला. आपण समजा हे एन बरोबर जर एक घेतलं तर इथं काय म्हणतंय, एनचा घन मोठा आहे एनच्या वर्गपेक्षा. मग एकचा घन एक मोठा आहे म्हणतं एकचा वर्ग एक, मग हे बरोबर झालं की हो, मोठं कुठं झालं? उत्तर दोन येत नाही, उत्तर दोन येत नाही. हे यांची किंमत जर आपण एक घेतली तर हे बरोबर यायला पाहिजे, इथं बरोबरचं चिन्ह यायला पाहिजे, म्हणून हे पण येणार नाही. उत्तर असेल एन ची एन बरोबर जरी एक घेतलं तरी ते शून्यपेक्षा मोठा आहे. कोणती जरी शून्य संख्या घेतली एन बरोबर तर शून्यपेक्षा मोठा आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी. चला सर मी आहे. चला सई गवारे आहे, छान. चला सर्वांना परत एकदा शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी मला शुभेच्छा दिलात, मी सर्वांचा आभारी आहे. या ठिकाणी थांबू. उद्याच्या तासिकेमध्ये आपण या वेळेला संध्याकाळच्या आपल्या नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय घ्यायचे. स्वाध्याय एक पॉईंट तीन होईल. त्यानंतर आपण सर्व स्वाध्याय म्हणजे सराव होईल आपल्याला. चला ढेरे कोल्हे, चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. चला पहा, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर असतात, लाईक मात्र खूप कमी असतात. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.